नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. अगदी काही दिवसांवर मकर संक्रांतीचा सण आलेला आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो म्हणजे मकर संक्रांतीचा. संक्रांतीच्या काळात लहान मुलांचे बोरन्हाण कधी करावे व कसे करावे या व्हिडिओची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. जसा हा सण स्त्री पुरुषांचा असतो तसाच हा सण लहान मुलांचा देखील असतो. त्यावेळेस आपण त्यांना बोरन्हाण घालतो. आता आपण पाहणार आहे की बोरन्हाण किती वर्षाच्या मुलांचे करायचे आहे. घरात लहान मुलं असताना लहान मुलांचे बोरन्हाण करावे. बोरन्हाण हे 1 ते 5 वर्षांच्या मुलांचे करावे आणि ते फक्त 3 वेळाच करावे. आता हे बोरन्हाण हे कधी करावे हे आता आपण पाहूयात. बोरन्हाण हे मकर संक्रांतीच्या दिवशी करावे, किंक्रांतीच्या दिवशी केले तरी चालते. जर तुम्हाला या दोन्हीही दिवशी बोरन्हाण करायला नाही जमले तर रथसप्तमीला बोरन्हाण हे अवश्य करावे. आता आपण पाहणार आहोत लहान मुलांचे बोरन्हाण का करावे ते आपण आता पाहूयात. आपल्या संस्कृतीत खेळाच्या माध्यमातून मुलांनी पौष्टिक पदार्थ खावेत. लहान मुलांचा हा गमतीशीर खेळ म्हणजेच बोरन्हाण हा सण. लहान मुलांनी त्यातील सर्व पदार्थ खावेत म्हणून आपण त्यांचे बोरन्हाण करतो. बोरन्हाणासाठी लागणारे साहित्य कोणते व ते म्हणजेच चुरमुरे, चॉकलेट, बिस्किटे, रेवड्या, तिळाच्या वड्या, ऊस, शेंगा, हरभरा, बतासे, फुटाणे हे सर्व म्हणजेच लहान मुलांचा खाऊ बोरन्हाणासाठी घ्यावा. अशा प्रकारे आपण 1 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांचेच बोरन्हाण करावे. आता लहान मुलांना कसे सजवावे व कोणते दागिने घालावेत ते पाहूयात. लहान मुलांना नवीन कपडे, हलव्याचे दागिने घालावेत. म्हणजेच हलव्याचे दागिने रेडीमेडसुद्धा तुम्ही आणू शकता किंवा तुम्ही ते घरीसुद्धा बनवू शकता. त्या हलव्याच्या दागिन्यामध्ये हलव्यापासून मुकुट, बासरी, गळ्यातला हार, बाजूबंद, कंबरपट्टा हा साज हलव्याचा दागिना असतो. हा रेडीमेडसुद्धा मिळतो. तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही घरीसुद्धा हलव्याचे दागिने बनवू शकता. अशा प्रकारे सर्व दागिने लहान मुलांना घालावेत. सर्व दागिने घातल्यावर त्याचे रूप पाहत बसावे असे वाटते. असे हलव्याचे दागिने लहान मुलांना घालावेत. आता हे बोरन्हाण कसे करायचे हे आता आपण पाहूयात. ज्या दिवशी बोरन्हाण आहे त्या दिवशी संध्याकाळी घरापुढे झाडलोट करून सुंदर अशी रांगोळी काढावी. बोरन्हाणासाठी लहान मुलांना व स्त्रियांना सुद्धा बोलवावे. बोरन्हाण ज्या मुलांचे घालायचे आहे त्या मुलांना सर्व दागिने घालून त्या मुलाला तिथे बसवावे. काही ठिकाणी मांडीवर किंवा पाटावर बसवतात. ग्रामीण भागात घरातील मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर बसवले जाते. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही पद्धत करू शकता. त्या मुलाला बसल्यावर हळदी कुंकू लावून औक्षण करावे व 5 स्त्रियांनी त्यांचे औक्षण करावे. बोरन्हाणासाठी आपण जे साहित्य घेतले आहे ते सर्व एकत्र एका भांड्यामध्ये घेऊन ग्लासने किंवा आदुलीने किंवा चिपटमापट शेर याने त्या मुलाचा अभिषेक घालावा. म्हणजेच त्या मुलाच्या डोक्यावरून ते ओतावे व लहान मुले तो खाऊ वेचून खातात. हा क्षण खूप सुंदर असतो.
असे हे बोरन्हाण घातल्यावर येणाऱ्या उन्हाळ्यात त्याची बाधा होत नाही, त्या मुलाचे आरोग्य चांगले राहते असा समज आहे. असा हा लहान मुलांचा बोरन्हाणाचा कार्यक्रम नेत्रदीपक असतो. असे हे बोरन्हाण 5 वर्षे होईपर्यंत घालावे. याला संक्रांत लूट असेही म्हणतात. असेच बोरन्हाणासाठी ज्या स्त्रिया आपल्या घरी आल्या आहेत त्या स्त्रियांची बोरन्हाणाच्या साहित्यांनी त्यांची ओटी भरावी. जर बोरन्हाण तुम्ही आतापर्यंत केले नसेल तर तुम्ही बोरन्हाण अवश्य करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.